कोकण चोवीस तास मला मंत्रीपद मिळावं ही दापोलीकरांची इच्छा असल्याचे प्रतिपादन दापोली मंडणगड विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे नवनिर्वाचित आमदार योगेश कदम यांनी व्यक्त केली आहे चे आमदार दापोली मुद्दा संघामध्ये पाच टर्म होते पंचवीस वर्ष होते त्यावेळेस एक वेळा ते सत्तेमध्ये होते त्यानंतर दोन हजार चौदा ते एकोणीस हा जेव्हा शिवसेना भाजपचे सरकार आलं तेव्हाला विरोधी पक्षाचे आमदार होते आता योगायोगाने ज्या पक्षाची सत्ता आहे त्याच पक्षाचा आमदार दापोली मतदारसंघामध्ये आहे नक्कीच जनतेची आशा म्हणून जास्त वाढलेली आहे की पहिल्यांदा आपोली मतदारसंघाला मंत्रिपद मिळणार का हा प्रश्न सगळ्यांच्या मनामध्ये येणं साहजिक आहे मगाशी म्हटलं तसं हा निर्णय माझा नाही माझा असू शकत नाही यावरती मी काय बोलणं चुकीचं राहील परंतु मला विश्वास आहे की एक तरुण म्हणून शिवसेनेमधला सर्वात तरुण आमदार म्हणून नक्कीच जर का मला संधी दिली गेली तर त्याचा त्या संधीचा उपयोग हा माझ्या मतदारसंघामधल्या आणि कोकणाच्या विकासासाठी करेल आणि ह्या संधीचं सोडं करण्याचं काम हा योगेश कदम करेल माझ्या विजयात माझ्या पत्नीचा सिंहाचा वाटा असल्याची प्रांजल कबुली आमदार योगेश कदम यांनी पत्रकारांशी बोलताना दिली आहे विजयात पत्नी चार वाटा असल्याची जाहीर कबुली देणारे योगेश कदम हे कदाचित एकमेव आमदार असावेत असे बोलले जात आहे हो मित्र म्हटलंच देखील की एकूण जे मतदान दापोली मतदारसंघामध्ये झालं त्याच्यामुळे मला तीन ते साडेतीन हजार मतदान हे महिलांचं जास्त झालं आणि माझ्या पत्नी श्रेयाने ज्या पद्धतीने मागच्या पाच ते सहा महिन्यामध्ये प्रत्येक गावामध्ये वाडीपर्यंत पोहोचून महिलांना जे आवाहन केलं ते महिलांना पटलं आणि ते पटवून देण्यामध्ये ती यशस्वी झाली आणि जी मला एक लाख पाच हजार जी काय मला मतं मिळाली आहेत त्याच्या मी निम्मी मतं ही नक्कीच श्रेयाच्या शह्यामध्ये मत मिळाली भाडली असं मी त्याविषयी म्हटलं होतं आणि माझ्या या विजयामध्ये तिचा सिंहाचा वाटा आहे महिलांचा सिंहाचा वाटा आहे नक्कीच त्याची ते मी परत फेड ही आम्ही असंच काही फक्त मतदान मिळालं म्हणून आम्ही काही आभार म्हणून आम्ही थांबणार नाही <coughs> तर येणाऱ्या पाच वर्षामध्ये महिलांना कसं न्याय तर अशा मी प्रयत्न करू मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा विधानसभा निवडणुकीत महायुतीच्या उमेदवारांना चांगलाच फायदा झाला असल्याची कबुली आमदार योगेश कदम यांनी दिली आहे आणि विशेष म्हणजे या योजनेचा विरोधकांच्या पत्नीने त्यांनीही आम्हालाच मतदान केले असल्याचे सांगितले आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांची संकल्पना त्यांच्या संकल्पनेतून या योजनेचा जन्म झाला आणि महाराष्ट्रामधील प्रत्येक महिलेला अभिमान वाटेल अशा पद्धतीचं ही योजना ही सरकारच्या तर्फे ही राबवली गेली आणि आम्ही जो प्रचार करत होतो त्याच वेळेला आम्हाला जाणवत होतं विरोधकांच्या घरामध्ये घरामधल्या महिलांनी देखील तिथे आम्हाला शब्द दिला की आमची पुरुष मंडळी काय करतील हा त्यांचा निर्णय आहे परंतु ज्या व्यक्तीने ज्या आमच्या लाडक्या भावाने आम्हाला प्रत्येक महिन्याला दीड हजार रुपयाचं आम्हाला आर्थिक बळ दिलेलं आहे आम्ही त्यांनाच मतदान करणार हे विरोधकांच्या घरामध्ये देखील आम्हाला महिला सांगत होत्या आणि त्याच वेळेला आमच्या लक्षात आलं होतं की मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणी योजना येणाऱ्या ये निकालाच्या दिवशी आमच्या विजयाचा पाया ठरेल आणि तेच खरं झालं सगळ्या लाडक्या बहिणींनी मुख्यमंत्री साहेबांना शिंदे साहेबांना आहेत आणि म्हणून ह्या विजयामध्ये त्यांचा देखील सिंहाचा वाटा आहे महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि प्रेस करा